नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय विषय काय माहिती आहे का? रात्री अचानक तुम्हाला सांगतो उठलो ना, अचानक दादा पडलेलं होतं, म्हणजे पडलेलं दिसलं, पण दादा तेवढ्यात मी बाहेर येतो, दादा उठलं, दादा उठलं आणि उठून दादा चालायला लागलं. तर मी दादाला आता विचारणार आहे रात्री पडला होता की? मी रात्री काय बोललो नाही दादाला, नाही तर दादा रात्री दादा लय काय बोललं का नाही, पडलाच का, काय झालं काय नाही, दुखतंय का काय, दादा मग जास्तीच इवळलं असतं, त्याच्यामुळे मी काय दादाला रात्री बोललो नाही. ए थांब पोरा, सर सर माग इथं व्हिडिओ चालू आहे, सर सर, ए कोमल ह्याला न्या जा, सर जा तिकडे घरात पळ जा, सगळं तुझ्याच मनाने म्हणलं माय नीट करतो का? न्या जा त्याला, त्याला न्या जा, जा उचलून न्या जा, न्या जा उचलून घरात ठेव, न्या जा उचलून, न्या जा उचलून. रात्री पडला वय
पडलो
कस काय?
त्या पाहिले.
बॅटरी बंद करून चालताया
आणि चालू होती बॅटरी.
नव्हती
बॅटरी चांगली नव्हती, शिल्लाय ते.
आता शिला उजेड आहे की दादा, तुम्ही बॅटरी बंद करून येताय.
बिचारा जसं की
मला कुठे टाकालताय मग?
नाही
मी पडलो होतो की आता मला टाकाल देत. आपा कधी येतो म्हणलं?
मी म्हणलं सोमवारी येते, म्हणलं मी आज येतो.
हा आपा कवा यायच्यात मग?
कोणाचं होतं कवा बघ की फोन करू.
आपा म्हणत्या दादाला त्रास देत्यात. तर मित्रांनो आपा बघू आता कवा येतात काय माहिती, दिंडीत जायचंय त्या हिशोबाने आपा येते. आणि दादा चाललंय इथं पुस्तक वाचायचं नियोजन बघितलं का, कसं काय नियोजन आहे असं. आणि काय काय लोक काय म्हणते ती माहिती आहे का, माग माग नाव काढते ती, म्हणजे माग विषय काय करते ती की काय दादाला काय लागतंय, दादाला लय झालं एक भाकर सकाळी, एक भाकर संध्याकाळी, एक भाकर सुप दुपारी एक भाकर अशी म्हणते ती.
लाईट आहे का?
ऐ माग काय म्हणते ती माहिती आहे का?
काय
म्हातार माणूस आहे काय लागतंय खायला, पण म्हातार माणूस कोणी का म्हणा ना आपल्या हृदयात ठेवायचं ते, पण फक्त म्हणून बोलून दावायचं नाही.
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
मग
हो का? एक ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
ऐक हा हा
संध्याकाळी एक भाकर आणि संध्याकाळी एक भाकर कुणी पण घालत, पण जी मागं पुढं जी काय काम असतात म्हातारा माणसाची ती कोण करणार आहे येऊन? हा,
अगं मग ती तर महत्वाचं आहे ना माणसाला. कसं असतं भाकरे
एक भाकर उचलली काय शेजारचं पण देत आहे आजचं उद्या.
भाकरे उचलून तुम्हाला सांगतो, भाकरी घालायचा काय सध्या विषय नाही, पण म्हातारा माणूस म्हणजे लहान लेकरासारखं आहे. आणि म्हाताऱ्या माणसं सहजच सहजच जीभ टाळायला लावते ती.
सहजच जीभ टाळायला लावते ती. कुठं तीन दोन तीन टाइम जेवायला आणि कुठं चियान
अहो तीन टाइम तर कुठं दोनच टाइम जेवतात.
दोनच टाइम जेवत्यात दादा, त्याचा पण काय नाही विषय.
हा घ्या
पण कसं म्हाताऱ्या माणसाचं लय अवघड असतंय. उठल्या बसल्यात पोरींला इकडं चालली, मग कुठं बाहेर चालली, ए ती तंबाखू दी, इकडून आली, ए ती हे दी, तांब्या भरून दे, ऐ ती किरसुनी दे, ऐ ती हे कर, काय त्या त्या डरामात पाणी होत, कुठं काय कर, जाऊन द्या असून द्या.
आता काय सगळं सांगतो का?
म्हाताऱ्या माणसाचा विषय काय नसतो. पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, मागं जे काय आपल्याला म्हणतात का की बाबा आम्ही हे केलं ना आम्ही ते केलं. अहो जेवढं तुम्ही स्वतःच्या आईबापाला जेवढं सांभाळचा तेवढं त्यातच पुण्य आहे, त्यातच म्हणायचं आपण सगळं केलं. तर आपण तुम्हाला सांगतो उपयोग नाही. आपण जर आपल्या आईबापाला नाही बघितलं तर आपल्याला कोण बघू शकत नाही, मला तर असं वाटतंय. कारण की आपण आता माझं संस्कार म्हणजे तुम्हाला सांगतो आता माझं पुढं काय का व्हायना, पण माझ्या लेकरा बाळांना तर कळतंय की बाबा हे दादाला जेवायला जिथल्या तिथं आहे सगळं. का पोरींला का बाबा जेवायला वाढायला सांगितलेलं असतंय, पोरी जेवायला वाढत्यात कवा कसं असतंय, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
कोमल तू तर लय शहाणपणा करू नको गडे.
माझ्यापाशी कशाला आला, मी शनपाना करते तर
आणि मित्रांनो विषय काय माहिती आहे का, हा काही कागद आता ती दीड हजार रुपये महिन्याच्या महिना चालू व्हायचा आहे, दीड हजार रुपये महिना चालू व्हायचा आहे, त्याची कागदपत्र काढले ती.
त्यात नाही दिसत. अहो का आता दिसतंय
हे काय आहे,
कुठे?
हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज हे बरं का भरलेला आहे.
आता तुम्ही सगळे इसकटा बघा.
आणि ही
हमीपत्र काय
अर्जदाराचे हमीपत्र बरं का, काय काय ते तुम्हाला सांगतो आता.
आधार कार्ड त्यात दिसतंय का तर तुम्ही काय लाव?
आधार कार्ड मी सांगतोय ना, नाव सांगितलं की त्यातच त्यानं भावा बहिणीने समजून जायचं मित्रांनी की बाबा ही आमका आमका आहे. कुठं आलतं आपलं आधार कार्डावर आलतं ना, हे बँकेचं पासबुक,
हा हा आधार हा
हां, हे ओळखपत्र आणि हे रेशन कार्ड. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्यापाशी जी कागद आहेत ती आपण उपलब्ध करू शकता, पण मी जी कागद घेतल्या तीच कागद तुम्हाला सांगतोय. ए पुरीनो
काय आता त्यांच्याजवळ
इकडे या चला, त्यांच्याजवळ काय म्हणजे
खेळते तर म्हणलं काय काम असलं तुमचं तर अर्जंट.
तू शानपणा करू नका कोमल, तुला आता सांगतोय.
मला शानपणा करायचं नका सांगू, आधीच तर माझा एक तर हात दुखतोय.
त्या दिवशी हात दुखतोय तुम्हाला सांगतो आता ही, आता तुम्ही म्हणता तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो, तुम्ही कवर बोलताय केशव दादा, पण आता ती आता मग तुम्हाला नाही सांगायचं तर मग सांगायचं कोणाला? <laughs> आता दवाखान्यात नेलोय, नेलंय, नेलो नाही बरं का, नेलंय. आणि आली दवाखान्यात ना, इंजेक्शन बिंजेक्शन घेतलं. तेवढ्या रात्री संध्याकाळी फक्त गोळ्या खाल्ल्या, तेवढ्या रात्री फक्त गोळ्या खाल्ल्या आणि परत तेवढ्यावर हात कमी आला म्हणून का बाकीच्या गोळ्या खायच्या बंदच करायच्या का? किती दिवसांनी गोळ्या खाल्ल्या ह्याला विचारा. परत हात दुखायला लागल्यावर चार दिवसांनी गोळ्या खाल्ल्या. किती? चार दिवसांनी. मग असं थोडीच असतं का? आ मग हात दुखत नाही तर काय होईल? आता अजून परत तिला दवाखान्यात न्यायची बारी आली. एकदा त्या गोळ्या दिल्यात किती माणसांनी, डॉक्टरने दिल्या त्या चार दिवसाच्या, मग ते चार दिवसाच्या हात दुखायचा राहिला तरी माणसाने चार दिवसाच्या गोळ्या त्या खाऊनच टाकल्या पाहिजेत माझ्या हिशोबाने. राहिलं म्हणून लगेच बंद करायचं, मग त्यात ते काय म्हणते ते असर थोडाफार असतोच ना राहिलेला, मग ते परत दुखाय चालू होतंय. हा आता खरं असल्यावर नाही काय बोलायची, बघितलं का कशी गप्प बसती या, लय चाटाळे.
होय म्हणा.
हा छको लटून आली काय?
जा जनावर आणि तीन तीन गोळ्या खातात.
पावडर तर किती लावली या,
गोरी पण दिसते,
काय का छको. हो हिथं हिथं पावडर लावली बघ बरं, हिथं किती कसं दिसतंय.
चांगली दिसते म्हणताय का?
हो पिल्या का रडतोय या, पिल्या का रडतोय?
हरवलं ती मांजर पावडर पाहिजे.
ह्या का ही तर पोरगी निवळ तुम्हाला सांगतो, हिला काय कळत नाही काय नाही. चांगली म्हणता म्हणता येडवणी करायला लागली या.
सर
कसला असला गण लावलाय तो?
त्याला बघ काय झालंय या, ती रडतय पोर तिकडं, कळत नाही होय मग.
चांगला लावला आलाय की. होय आव दिदे आणते त्याला जा.
मी गांगोळ्याची पावडर लावतो.
जा जा पिल्या चल, कुठं आहे दिसा नाही मला, इकडे लवकर चल.
ए पिलू हो मी आली इथं. हो
कुठे र हे बोट चेंबन त्याचं, पर दरवाजा कशाला अडकला?
ती नाही दा कशाला तर अडकलाय
राहून दे, अडकून दे, बरं झालं अडकतोय त्याला, बोट तर चेंबला असतो.
ते तिथंच आड बाजूला थांबलाय किती आगाऊ आहे.
कुठे या दिसतंय का तुला?
आई नाही
जा किती ध्यान जाग त्याला.
हो तिथे डा तिथे डावर पैशी थांबलाय.
हा सुद्धा मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि ते कोणी काढले त्या फळ्यावर काय?
कोणी
माझं एकदा ऐकना आई, मी आता मोठी झाले.
आता मोठी झाले.
अनुलेखन. हा
अग
अनुलेखन आहे.
अनुलेखन लिहिलंय तिने.
आहे का तर की
माझं एकदा ऐक नाही, मी आता मोठा झालो, असं.
तुमच्या आईजवळ जाऊन म्हणा.
अगं असं तिथं लिहिलंय म्हणून सांगतोय मी. तर मित्रांनो असून द्या चला. आणि अशा पद्धतीने व्हिडिओ झाला.
मला मला वाटलं गाणंच म्हणताय काय की.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय.
बाय.
ए दीदी बाय, दीदी बाय.
हो मांजर बाय करते. हो मांजर बाय करते.